मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आज वरच पोहे वगैरे बनवायला घेतली होती. खाली आम्ही चूल पेटवलेली आहे, कारण की अजून कोबा झाला नाही म्हणून वरच करते. या सर्वांनी गुलाब गुलाब हांडा इथं ठेवला ना, पाणी लागेल. हांडा इथं ठेव. नाश्ता करायला पोहे बिये झाले, ती पोरं नाश्ता करायला बसले. ती नाश्ता वगैरे झाला आहे. कपडे काढले ती वर कपड्यात टाकायची, अर्धी टाकली ती. तर बाहेर बघा अजून अजून कपडे इथं. तर बघा, हे जाऊ नका चुकशील. आमच्या यांची कामं चालली ती. ऊन बघा कसलं आहे. तर चला आता आपण ना स्वयंपाक करूया. मला भात करायला सांगितलंय. कपडे टाकली अर्धी त्यात. आता मी भात करून घेते फटाफट. सेटिंग करता करता टाईम लागेल अजून. इकडं आणून मांडणी लावते, अजून खाली करायचं आहे काम. तर बघा भात बनवून घेतलं मी. भात घातलाय. पसारा बघा तसाच आहे. आता मांडणी लावल तेव्हा निघल. तर दीदी बघा भेळीसाठी कांदा कापतीय. भेळ आणली गावची भेळ आहे. तर बघा लय गरम वाफा निघते आणि माझी पोरीचं पोर तोंड बघा. बघू पिल्लू, तर वाईच वाईच उसरायला लागलाय चेहरा. नाही तर काल तर लय कसं तरी दिसत होता सकाळी बी. बघा काय बनवलं तिने ना, टमाटा कामाटा
टमाटा कामाटा नाही, टमाटा आणि कांदा.
टमाटा कामाटा नाही, टमाटा आणि कांदा टाकून बनवले. जे वळणी.
मी बनवते, नीट बोल. ए चिंगे, ते मीठ आण.
तर या बघा सर्वांनी जेवायला.
माझं झालं की.
कपाटाची तयारी करतोय आम्ही, भराभरी चालली आहे, सगळं सेटिंग चालली आहे. बघा नानी आहे ना चिमन पाखरे पिक्चर बघते वहिनी, काय माहिती रडत्यात का काय, जरा व्हिडिओ शूट करून आणते.
तुला वाटतंय. तुला माहिती, तिचं आयुष्य आता फार थोडं उरलंय.
हो माहितीये, म्हणूनच मला तिच्या बरोबर राहायचंय.
तिलाही तसं वाटतं बेटा. तिची एकच इच्छा, तिने डोळे मिटल्याबरोबर तुम्हा सगळ्यांना एक हक्काचं घर मिळावं. तिची शेवटची इच्छाही तू पुरी करणार नाहीस का?
आई.
दिसती का मी?
हो.
तर बघा आमच्या आता कपाटाची सेटिंग झाली आहे. डायरेक्ट स्वयंपाकालाच बसली, काय फ्रेश झाली नाही काय नाही, कारण एवढ्या लोकांचा स्वयंपाक असेल लवकर लवकर करायचा. या सर्वांनी म्या काय ग
पास्ता खायला.
आणि ब्लॅक टी प्यायला दिया. कालवण आणि भाजी शिजती हा. तर बघा दोघी गेल्या दवाखान्यात, मी बी जाते आता उरकून. भाकरी झाली ती भात झालाय, पुसून घेते पटपटा. तर बघा आता मी बाहेर आली हॉस्पिटलला जायसाठी, जाऊन येतो, बाजार बी भरायचा. तर बघा आता दवाखान्यातनं आम्ही आलो, नानीला बी धावलं आणि दिदीला बी औषधं घेतली, ती चाललो घरी. बाजार बी भरायला लागलीच. आम्ही घरी आलो आणि जेवायला बसलो सगळे. आता जेवण झालंय सर्वांचं, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता कोबावाला काय आलाच नाही, उद्या बघूया, कारण की खाली बनवलं ना बरं होईल, मला गरमीने सहन बी होईना. तर आता सगळे दोघी तिघी वर झोपले, ती पोरी खाली स अर्धी झोपले ती, आम्ही इकडे झोपलो. बघा मस्त झालं का नाही तर बनवलं ना. तर पावसाळ्यात जरा टेन्शनच आहे, कारण त्यांनी बनवताना जरा चुकीचं बनवलं, त्यामुळे बघू आता पावसाळ्यात काय होते. चला गुड नाईट सर. व्हिडिओ कसे वाटले तर कमेंट.